तर आज मी तुमच्यासोबत होम सेंटरचं जे काही कलेक्शन राहिलं होतं ते शेअर करते. त्यामधलं पहिलं आहे ते म्हणजे माझं फेवरेट ब्युटिफुली होमचे हे जे कलेक्शन आहे, याच्यामध्ये आता बरंच काय काय वेगळं होतं. त्यामध्ये पहिलं होतं हा बांबूचा ॲपेटायझर प्लेट, म्हणजे ब्रेकफास्टसाठी किंवा चहा वगैरे सर्व करण्यासाठीची छोटीशी प्लेट होती जी लाकडाची होती. त्यानंतर पेपर आणि सॉल्टच्या ह्या छोट्या छोट्या बरण्या आहेत, नॅपकिन होल्डर, असं बरंच काय काय वेगळं वेगळं कलेक्शन होतं. तर तुम्हाला माहितीच आहे, याच्यामध्ये माझ्याकडे बरण्या आहेत आणि हा असा बिस्किटचा डबा आहे, एअरटाईट डबा आहे कारण याला रबर आहे, तर याच्यामध्ये आपण कुकीज वगैरे स्टोअर करू शकते. साईडला जी तुम्हाला मिल्क बॉटल दिसते त्यातली मी देखील घेतली होती मिल्क बॉटल, ऑफरमध्ये मिळाली होती, पण ती अनफॉर्च्युनेटली फुटलेली आहे, त्यामुळे आत्ता दिसत नाही तुम्हाला व्हिडिओजमध्ये. तर ही बॉटल देखील खूप छान आहे आणि मी त्याच्यामध्ये आहे ना दूध वगैरे फ्रीजमध्ये स्टोअर करायचे. नंतर इथे मी ब्युटिफुल होमचे नवीन हे असे कॅन्स बघितले की ज्याच्यामध्ये आपण कांदा बटाटा वगैरे स्टोअर करू शकतो. तर हे I think स्टीलचे आहेत किंवा मे बी मेटलचे असतील. तर याच्यामध्ये आपण बरंच सामान घालू शकतो. खाली याला होल दिलेलं आहे ज्याच्याने कांदा आणि टोमॅटोमध्ये हवा जी असते ती असावी त्यासाठी. गार्लिकचा हा जो डबा आहे ना, हा देखील आता नवीन कलेक्शन आहे. माझ्याकडे जो लसणाचा डबा आहे ना तो ब्युटिफुली होमचाच आहे आणि तो मी आत्ता खूप म्हणजे 1 वर्ष झालं वापरते आहे. तर तो सिरामिकचा आहे आणि हा आता नवीन आलेला आहे, तर हा मेटलचा आहे. म्हणजे हे असे रफ अँड टफ वापरायला खूप चांगले आहेत. बटाटे आपण थोडे जास्त स्टोअर करतो, कांदे बटाटे त्याच्यामुळे, आणि लसूण कमी असतो त्याच्यामुळे डबा देखील त्याचा छोटूसा आहे. यावेळेस बरेच असे मी प्लेटर्स बघितले चौकोनी किंवा रेक्टँगल शेपमध्ये, तर क्वालिटी वाईज चांगले होते कारण बांबू मटेरियलचे आहेत त्याच्यामुळे हे चांगले टिकतात. त्यानंतर होम सेंटरमधलं जे कप आणि सॉसरचं कलेक्शन आहे ना ते इतकं मस्त आहे, म्हणजे प्रत्येक गोष्ट तुम्हाला इतकी युनिक आणि इतकी सुंदर प्रिंटची मिळून जाईल. त्यामधलाच पहिला हा जो कप आणि सॉसरचा सेट आहे ना तो इतका छान आणि याच्यावरची जी तुम्ही फ्लॉरल डिझाईन बघितलीत ना तर तुम्हाला इतकी आवडेल आणि इतका डिसेंट कलर आहे.
जनरली आता मी बरेच कप वगैरे बघते ना की जे आपण म्हणजे प्रीमियम क्वालिटीचे जे गोल्डन टच किंवा ज्याच्यावरती गोल्डन प्रिंट असते, लायनिंग असते, तर ते बरेच लोकं वापरतात. पण मला आहे ना, म्हणजे मी त्या कॅटेगरीमधली नाही आहे की जिला असं कपमध्ये असे गोल्डन टच आवडतो. म्हणजे अजून तरी मी कधी घेतलेले नाही आहेत. मला फ्लॉरल डिझाईनचेच कप आणि सॉसर खूप आवडतात. आणि माझा आधीचा जो एक सेट होता तो देखील फ्लॉरल डिझाईनचाच होता. त्याच्यातले सगळे कप जे आहेत ते फुटलेले आहेत, पण सॉसर्स माझे तसे तसे आहेत, कारण आपण जनरली बशी जास्त वापरत नाही त्याच्यामुळे. तर मला हे जे कलेक्शन आहे ना हे खूप आवडलं. याच्यामध्ये म्हणजे पूर्ण ब्रेकफास्टचा एक सेट देखील होता, म्हणजे ब्रेकफास्ट सर्व करण्यासाठीच्या या प्लेट्स, पोहा वगैरे आपण खूप छान सर्व करू शकतो. क्वार्टर प्लेट्स म्हणतात याला, ज्या आपण ब्रेकफास्टसाठी वापरतो त्या. तर फ्लॉरल डिझाईनमध्ये अजून एक कप अँड सॉसरचं कलेक्शन होतं आणि याच डिझाईनमध्ये माझ्याकडे डिनर प्लेट्स आहेत दोन. म्हणजे मी खूप नाही घेतल्या, दोनच घेतल्या, कारण त्या खूप महाग होत्या. तर म्हटलं असंच दोन गेस्ट वगैरे आल्यानंतर यूज करता येतील म्हणून. तर तेव्हा मी कप आणि सॉसरचा पण सेट घेतला होता. पण म्हणजे मला फक्त कप घ्यायचे होते, पण हा पूर्ण सेट होता, दोन्ही पण एकत्र घ्यायचा, म्हणून मग मी घेतला नव्हता. तर ह्या अशा प्लेटर्स, म्हणजे माझ्याकडे ही जी तुम्हाला स्क्वेअर प्लेट दिसते त्यातली माझ्याकडे एक आहे. तर त्याच्यामधली ही दुसरी डिझाईन आहे. याच्यामध्ये माझ्याकडे बाउल्स देखील आहेत, म्हणजे मी प्लेटसोबत दोन दोन बाउल्स असं एक तो सेट करून घेतलं होतं. तर हे देखील कलेक्शन खूप छान आहे, खूप सुंदर वाटतात अशा ज्या प्लेट्स आहेत त्या घरामध्ये. तर याच्यामध्ये आता नवीन जे आहे ते मला ब्लू कलरचे जे तुम्हाला बाउल्स दिसतात ते नवीन कलेक्शन आहे. त्यानंतर इथे मी प्रीमियम क्वालिटीमध्ये काही गोष्टी बघितल्या. तर ह्या देखील सगळ्या गोष्टी आहेत, ह्या सगळ्या वस्तू आहेत ना, त्या खरंच खूप सुंदर वाटत होत्या. याची पूर्ण आउटलाईन जी आहे ना ती ब्लॅक कलरमध्ये आणि एकदम शायनी असा रिच लुक देतात या सगळ्या गोष्टी. तर हे असं आपण साखर वगैरे सर्व करायला घेऊ शकतो.
त्याच्यामध्ये जे प्लेट म्हणजे क्वार्टर प्लेट्स आणि डिनर प्लेट्स आहेत त्या इथे तुम्हाला मी दाखवते आहे. त्यानंतर हा एक प्रीमियम सेट होता. तर हे जे क्वालिटी आहे ना, म्हणजे याचं जे कलर आहे ना, हा आपल्याला कुठेही कमी रेटमध्ये मिळत नाही, कारण हा जो कलर आहे ना हा रिच लुकमध्ये येतो. तर याचमध्ये मला वेगळ्या वेगळ्या प्लॅटर्स म्हणजे वेगळ्या वेगळ्या शेपचे प्लॅटर्स दिसले. तर त्यामधला हा मी एक शेप तुम्हाला दाखवलेला आहे. हे असे जे प्लेट्स आहेत ना, हे आपण चहा कॉफी वगैरे सर्व करण्यासाठी ॲज अ सर्विंग ट्रे म्हणून पण वापरू शकतो किंवा आपल्याला प्लॅटर म्हणून यूज करायचे असेल तरी देखील आपण हे यूज करू शकतो. तर ह्याच्यामध्ये मला म्हणजे हा जो असा जो शेप आहे ना तो थोडासा युनिक वाटला. आणि याचे जे कप आणि सॉसरचा सेट आहे ना तो तर इतका सुंदर म्हणजे गोल्डन लुक जो आहे त्याच्यामुळे हे असे रिच लुक देत होते. तर लास्ट होम सेंटरच्या कलेक्शनमध्ये मी तुमच्यासोबत सगळे जे containers आहेत ते शेअर केले होते. तर तुम्ही जर तो व्लॉग बघितला नसेल, ह्या अशा पद्धतीचे नवीन containers होम सेंटरमध्ये आलेले आहेत, तर तो व्लॉग बघितला नसेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक मी नक्की शेअर करीन, तो पण तुम्ही चेकआउट करू शकता.
त्यानंतर इथे कलर्डमध्ये देखील जी कप्पं होतीत ना ती देखील थोडीशी वेगळी होती. याचे जे कलर आहेत ना हे असे रिच कलरमध्ये येतात आणि 300 रुपयापर्यंतचे हे जे कप आहेत ना हे कॉफीसाठी आपण वापरू शकतो. थोडीशी मोठी साईज आहे. यामध्ये चहासाठीचे जे कप आहेत ते देखील अवेलेबल होते. तर थोड्याशा रिझनेबल क्वांटिटीमध्ये हे कप आणि सॉसरचे सेट बघितले तर क्वालिटी वाईज ठीक होते, कारण असे जे कप आहेत ना हे आपण जेव्हा कुठून तरी स्वस्त घेतले ना तर ते थोडेसे वजनचे असतात आणि मग कॅरी करायला डिफिकल्ट होतं आणि मग आपल्याकडून फुटतात. तर हे तसे नाहीत, हे लाईट वेट सिरामिक्समध्ये येतात, त्याच्यामुळे आहेत ना हे वापरायला इझी टू हँडल होऊन जातात. त्याच्यामुळे हे असे जे कप आहेत ना हे बरेच लोकं घेतात, रिझनेबल पण असतात आणि लाईट वेट पण असतात त्यामुळे. तर आजकाल टम्बलर्समध्ये बरंच काय काय व्हरायटी निघालेलं आहेत. तर त्याच्यामध्ये इथे होम सेंटरचं हे असं कलेक्शन होतं. डिझाईन दोन दोन असा पेअरमध्ये डिझाईन आणि असे आपण सेपरेटली देखील घेऊ शकत होतो किंवा सेटमध्ये देखील आपण हे घेऊ शकतो असं होतं. त्यानंतर इथे किड्स कलेक्शनसाठी देखील वेगळे वेगळे असे व्हायब्रंट कलर होते, म्हणजे खूप असे रिच कलरमध्ये कप दिसले आणि याच्यावरती अशी छान अशी प्रिंट होती एरोप्लेन वगैरे. यामध्येच प्लेट देखील होत्या, म्हणजे आपण ब्रेकफास्ट वगैरे सर्व करण्यासाठी मुलांना अशा प्लेट्समध्ये देऊ शकतो. जनरली आपण अशा ज्या प्लेट्स आहेत ना ह्या आपण फायबरच्या बघतो, पण इथे आत्ता ज्या ब्रेकफास्टच्या मी प्लेट्स बघितल्या या सगळ्या सिरामिक्सच्या होत्या आणि प्रिंट जर तुम्ही बघितलीत ना इतकी सुंदर वाटत होती, म्हणजे खूप छान असं आपण मुलांना वगैरे सर्व करायला आहे ना खरंच हे आपण अशा प्लेट्स म्हणजे तुम्हाला पण आवडत असतील ना तर नक्की घेऊ शकता, कारण फायबर तर म्हणजे लहान मुलांना नाही आपल्याला सगळ्यांनाच हेल्दी नसतं. त्यामुळे आता ह्या अशा नवीन सिरामिक्सच्या होम सेंटरमध्ये प्लेट्स बघितल्या तर बघा 3D print देखील आहे कारची याच्यावरती. अशा आता 3D प्रिंटचे नवीन कलेक्शन मी बघितलं. तर बघा याच्यामध्ये हा जो बाऊल आहे इतका सुंदर आणि इतका छान वाटतं, म्हणजे इतकं असं बघूनच लहान मुलं खायला चालू करतील असं वाटतं.
तर मी आजच्या व्हिडिओमध्ये काही कॉमन दाखवणार नव्हते, त्याच्यामुळे मी इथे बरंच काय काय कलेक्शन स्किप करते आहे. पण मला आता आहेत ना इथे ह्या अशा नवीन प्लेट्स दिसल्या, तर ह्या पूर्ण फायबरच्या आहेत, एकदम लाईट वेट. यामध्ये काही सिरॅमिक्स नाही आहे, म्हणजे प्लास्टिकच्याच म्हणू शकतो, फायबरच्या पण नाही. पण ही जी अशी शाईन आहे ना फायबरला, ही मी पहिल्यांदाच बघितली होती, त्याच्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर करते. ह्या अशा पद्धतीच्या फायबरच्या प्लेट्स, प्लॅटर्स वगैरे मी बघितले नव्हते कधीच. त्यानंतर इथे वुडनमध्ये जे कलेक्शन होतं सर्व्हिंगसाठीचं ते मी शेअर करते. तर अशा पद्धतीचे जे सर्व्हिंग प्लॅटर्स आहेत ना, हे आपण चिप्स आणि आपण मेयोनीज वगैरे सर्व करण्यासाठी अशा पद्धतीचे प्लेटर्स यूज करू शकतो. त्यानंतर असे वेगळे वेगळे बाउल्स होते, बरेच काही काही कलेक्शन होतं. मी जेवढं काही मला असं वाटलं की ते तुमच्यासोबत शेअर करावं ते मी शेअर करते. त्यानंतर इथे चॉपिंग बोर्ड्समध्ये देखील बरेच ऑप्शन होते आणि असा जो चॉपिंग बोर्डचा जो कलर असतो ना तो थोडासा छान वाटतो, रिच लुक येतो. एकदम व्हाईटवाला चॉपिंग बोर्ड आता आजकाल कोण वापरत नाही. हा असा थोडासा पॉलिश केलेला असतो, त्याच्यामुळे चांगलं मटेरियलचं वुडन क्वालिटी असते याची. तर मला हे थोडेसे वेगळे वाटले.
त्यानंतर सगळ्यात शेवटी मी इथे तुम्हाला सगळ्यात युनिक असं कलेक्शन जे होम सेंटरमध्ये आहे ते शेअर करते. तर हे सगळे जे containers आहेत हे फ्रिज containers आहेत, सगळे वेगळे तुम्हाला दिसून जातील. आणि कलर जो आहे ना तो कलर इथे एकदम कॉमन आहे. हा जो कलर आहे ग्रीन, पेस्टल ग्रीन, त्या कॉम्बिनेशनमध्येच इथे सगळं काही फ्रिज containers होते. तर हे जे कंटेनर आहे ना हे आपल्या ज्या पालेभाज्या आहेत स्टोअर करण्यासाठीचं कंटेनर आहे. याच्यामध्ये आपण ॲट अ टाईम 3 वेगळे वेगळे पालेभाज्या स्टोअर करू शकतो. कोथिंबीर, पालक, मेथी, पुदिना जे काही आहे ते. तर ह्याला पूर्ण असं जाळी आहे आणि खाली आपण या कंटेनरमध्ये पाणी ठेवू शकतो. याच्या खाली एक आउटलेट आहे, तर पाणी आपण तिथून काढू पण शकतो आणि तिथे टाकू पण शकतो किंवा वरच्यावरून पण टाकू शकतो. पण जर आपल्याला वाटत असेल की पाणी खराब झालं आहे तर आपण तिथूनच काढून परत वरून पाणी टाकू शकतो. अशा पद्धतीचं हे जे कंटेनर आहे ना हे एकदम वेगळं, हे कुठेच मिळणार नाही, फक्त होम सेंटरमध्ये अवेलेबल आहे. तर इथे बघा ही आउटलेट आहे. तर मला हे कलेक्शन आहे ना खूप वेगळं आणि खूप युनिक वाटतं. यामध्येच अजून अशाच कलरमध्ये असे containers होते, त्याच्या आतमध्ये अशी जाळी आहे आणि हे सगळं जे आहे ना हे फायबर आहे, हे प्लास्टिक नाही आहे. क्वालिटी वाईज खूप सुंदर दिसतं आणि फ्रीजमध्ये असे containers आपण वापरू शकतो. तर ह्याची जी लीड आहे ना ती एअरटाईट नाही, वरच्यावर बसवलेली लीड आहे. आणि हे जे बास्केट आहे हे असं सेपरेट होतं. यामध्ये 3 सेट होते. ही जी साईज मी तुम्हाला दाखवते मीडियम साईज आहे. याच्यामध्ये एक लार्ज आणि याच्यापेक्षा थोडीशी छोटी साईज असे हे containers मी होम सेंटरमध्ये नवीन बघितले. याला तुम्ही वरती जर बघितलं तर इथून हवा पास करण्यासाठीची स्पेस दिलेली आहे. त्यानंतर हे असं एक चेस्ट ऑफ ड्रॉवर आपण फ्रीजमध्ये काही स्टोअर करायला यूज करू शकतो. आलं, लिंबू वगैरे काही आपण याच्यामध्ये ठेवून फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतो. तर वरचा जो व्हाईट पोर्शन आहे तो आपण आपल्या फ्रीजला लावून हे असे ड्रॉवर्स बाहेरच्या बाहेर ओपन करू शकतो. तर जसं की मी सांगितलं हे जे containers आहेत याच्यामध्ये 3 साईजेस होत्या. तर त्याच्यातली स्मॉल साईज ही साईज होती आणि मी जी तुम्हाला दाखवली ती मीडियम साईज होती.
त्यानंतर हा छोटूसा असा पोर्टेबल चॉपर बघितला. हा देखील इलेक्ट्रिक चॉपर आहे. त्यानंतर हे पोर्टेबल ज्युसर आहे. दिसायला तर बॉटल खूप सुंदर होती आणि ऑपरेटिव्ह होती. मी बटन दाबल्यानंतर ते चालू झालं होतं. खूप छान वाटत होतं मला हे बघून, असं एकदम वेगळं वेगळं. <laughs> त्यानंतर हे स्टीलचे ऑइल डिस्पेन्सर्स आहेत. बॉटल एकदम स्लीक होती, छान वाटत होती. त्यानंतर प्रेस्टीजचे जे नवीन कलेक्शन आहे कुकरचं ते मी इथे बघितलं. तर वरचं जे हँडल आहे ते असं वरती केलं की झाकण जे आहे ते ओपन होत होतं आणि जे हँडल आहे ते खाली केलं की झाकण पूर्ण एअरटाईट होत होतं. तर हे मी बऱ्याच व्हिडिओजमध्ये बघितलं होतं. आता याचं बरंच प्रमोशन चालू आहे, तर ते सगळं कलेक्शन इथे होतं. ह्याला सेपरेटली अशी शिट्टी देखील आहे आणि फक्त झाकणाची जी सिस्टीम आहे ती थोडीशी वेगळी आहे, बाकी सगळं सेमच आहे. आणि हे सगळे हार्ड आयनोडाईज मटेरियलचे आहेत आणि याची पूर्ण लीड जी आहे ती स्टीलची आहे. तर ओपनिंग तुम्ही इथे नीट बघा. खूप वेगळे आता हे असे आलेले आहेत की ज्याच्यामधून मे बी पाणी वगैरे जास्त काही बाहेर येणार नाही, पण माहिती नाही आता कसे आहेत. याला फ्लिप ऑन प्रेस्टीजचे कुकर म्हणतात. याच्यामध्ये स्टीलचे देखील कुकर आहेत आणि हार्ड आयनोडाईज मटेरियलचे देखील कुकर आहेत. आणि साईज वाईज तर तुम्हाला इथे दिसतातच की किती साईजमध्ये अवेलेबल आहे. तर चला, ही आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.